नमस्कार मित्रांनो, नॅचरल पेन केअर क्लिनिकमध्ये आपलं स्वागत आहे. मी Dr Kapil Patil, pain management consultant related to AVN, spine and other joint. मित्रो, आमचा दवाखाना हा स्पेशली दुखण्यावर काम करतो. तसंच मी एक आहारतज्ञ म्हणजे डायटिशियन आहे की ज्यामध्ये आपण वजन कमी करणे किंवा वाढवणे, PCOS, PCODसारखे आजार, त्यानंतर पोटाचे विकार ह्यावरही काम करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दुखण्यासंदर्भात समाजामध्ये लोकांना प्रॉपर अशी माहिती नाही आहे, तर त्याचे बेसिक काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना, ही दरवर्षी सर्वे करत असते की समाजामध्ये बाबा कुठले आजार वाढत चालले आहेत, का त्याचं प्रमाण कसं जास्त कमी आहे. तर जनरली आजपर्यंत बघितलं गेलं की इन्फेक्शनचे जे आजार आहेत, म्हणजे सर्दी खोकला असेल, अशा प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन हे नेहमीच जास्त असतात. पण सरप्रायझिंगली मागच्या काही वर्षात म्हणजे एक 10, 15, 20 वर्षामध्ये बघत गेले की दुखण्याचे आजार फार वाढत गेलेत. स्पेशली त्याहीमध्ये कंबरदुखी, त्या पाठोपाठ मानदुखी, गुडघेदुखी अशा प्रकारे. तर हे का वाढत चालले आहे? तर तुम्ही जर बघितला तर WHOनं ह्याच्या खोलात जाऊन त्यांनी विचार केला की असं का होत असेल, तर आपली लाईफस्टाईल जी आहे, जीवनशैली जी आहे भारतीय लोकांची स्पेशली, तर ह्या मागच्या 40-50 वर्षात फारच बदलली आहे. जीवनशैलीमध्ये आहाराच्या बाबतीत जर बघायला गेलं तर जुनी लोकं ज्या पद्धतीनं शेती करायची की किंवा फळं असतील, धान्य असतील, भाज्या असतील, दूध असेल किंवा बाकीचं नॉनव्हेजच्या गोष्टी असतील, तर ह्या सगळ्यांचं जे काय प्रोडक्शन होतं किंवा जे एकदा बी पेरल्यानंतर ज्या पद्धतीने त्याला वेळ दिला जायचा आणि त्याच्यावर नैसर्गिक क्रिया करूनच मग ते मार्केटमध्ये आणलं जात होतं. तर आता आपण जास्त प्रोडक्शन करण्याच्या नादामध्ये त्या भरपूर पेस्टिसाईड, फर्टिलायझर वापरून किंवा वेगवेगळे केमिकल्स वापरून केल्यामुळं आपल्या आहार आपण खातोय तो ठीक आहे, पण त्याहीमध्ये त्याचं क्वालिटी तेवढी टिकून राहिलेली नाही आहे. प्लस बघितलं गेलं की आपण आधी सणासुदीलाच तुम्हाला पोळ्या मिळायच्या किंवा चिवडा लाडू असेल किंवा आणखीन काही गोडधोड असेल, हे त्या त्या काळात मिळायचं. आता कसं आहे की 12ही महिने आपल्याला कधी बेकरीमध्ये किंवा कुठेही ऑर्डर टाकली, ऑनलाईन जरी ऑर्डर दिली तरी आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळे आहाराच्या बाबतीतलं फारच आपला गोंधळ झाला आहे, त्यामुळे प्रॉपर पोषण होत नाही. विहार म्हणजे व्यायाम जर बघायला गेला तर आधीच्या काळामध्ये बघायला तर लहान मुलांचं बघितलं तर भरपूर लोकं मोबाईलच्या संपर्कात नव्हती. त्याचं शाळेला येणं जाणं सुद्धा शक्यतो सायकलने किंवा पायी असायचं. आजकाल ऑलमोस्ट सगळ्यांना बसची सुविधा झाली, स्पोर्ट ॲक्टिव्हिटी खेळात भरपूर असायची, पण तेही लहान मुलं पण त्याचं प्रमाण आता कमी झालं आहे. शाळेतलं असेल, कॉलेजचं असेल किंवा एकदम लहान मुलांचं असेल. स्त्रियांचं बघायला गेलं तर घरातलं त्यांचं काम आहे, नाही असं नाही, पण त्यांच्याही हातात आता मिक्सर आले, ग्राइंडर आले, हाताखाली कामवाली असते किंवा भरपूर इक्विपमेंट असे आले आहेत की कष्टाचं काम होत नाही. काम करतात पण कष्ट फार लागत नाहीत, की ज्यामुळे तुमच्या कमरेच्या, मानेची, गुडघ्यांची जास्त हालचाल व्हावी, म्हणजे कामामध्येच व्यायामाचा प्रकार व्हावा असं होत नाही. जसं जातं फिरवणे, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर हा शोल्डरचा व्यायाम होतो, कमरेचा व्यायाम होतो. तसंच अशा प्रकारे काय होतं की तुम्ही जर बघायला गेला तर जुन्या स्त्रियांना 7, 8, 10 अपत्य सहज असायचे, नॉर्मल डिलिव्हरी व्हायची आणि तरी त्या 70-80 वय जरी झालं तर त्यांना दुखणे फारशी अशी नव्हती. पण आजकाल एक दोन फॅमिली प्लॅनिंग करून सुद्धा एक दोन तीन मुलं जरी झाली तरी कंबरदुखी, गुडघेदुखीचे प्रॉब्लेम हे कॉमन आहेत. पुरुषांच्या बाबतीत पण तसंच झालं की भरपूर लोकं शेती करायची, आता थोडं मॉडर्नायझेशन झाले, थोडं लोकं शहराकडे वळलेत आणि सायकलचा वापर असेल किंवा पायी चालणं असेल हे तर फारच कमी झाले. त्यामुळे बैठे काम आहे, कुठलंही असेल, डॉक्टर असतील, CA असतील, वकील असतील, बिझनेसमॅन असतील, जॉब असेल, वॉटेवर टीचर्स असतील, तर सगळ्या लोकांचं काम जे आहे ना ते जे बैठे काम जास्त झाले, त्याला फारसं असं काय कष्टाचं काम असं नाही आहे, त्याचाही इम्पॅक्ट पडतो आहे. तर तुम्ही जर बघायला गेलं तर म्हणजे व्यायामाचा सुद्धा थोडासा अभाव आहेच आहे. ठीक आहे. त्यानंतर थोडं स्ट्रेस, म्हणजे आजकाल थोडंसं सगळ्याच गोष्टी पैशानंच चालतात हे आहेच जगमान्य, पण तरी थोडंसं आपली अपेक्षा आयुष्याकडून जास्त वाढल्या आहेत, त्यामुळे पैशाच्या मागं लागून आपण मानसिक तणाव पण भरपूर वाढलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता लाईफस्टाईल बदलल्यामुळं तुमच्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होतो आहे आणि मग ही दुखणी वर येतात, हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणते. मग काय होतं जनरली एकदा दुखणं चालू झालं, स्पेशली समजा कंबरदुखी, तर जनरली आपण काय करतो तर पहिल्या सुरुवातीला काय करतो, एक मेडिकल शॉपमध्ये जाऊन एखाद दुसरी गोळी खाली बघायची, पेन किलर, ॲनाल्जेसिक, दुखण्यावरची गोळी, वेदनाशामकची गोळी खाली तात्पुरतं बरं वाटतं, परत दुखतं, परत दुखतं. मग आपण फॅमिली डॉक्टरांच्याकडे जातो, मग ते डॉक्टर आपल्याला चेक करून थोड्या गोळ्या, इंजेक्शन देतात, थोडं बरं वाटतं, थोडं ते म्हणतात थोडंसं व्यायाम वगैरे करा, आपण करायला जातो, पण त्यातून फारसं काय आपल्याला बरं वाटत नाही. मग आपण हाडांच्या डॉक्टरांच्याकडे जातो, तिथे एक्सरे वगैरे काढले जातात, तिथेही थोडे बहुत ट्रॅक्शनचे किंवा शेकचे वगैरे ट्रीटमेंट दिले जातात आणि परत थोडंसं पेन किलरने विश्रांती सांगितली जाते. काही लोकांना बरं वाटतं, पण एक 50% लोकांना ज्यांना आराम मिळत नाही, जर काम करत असताना दुखत असतं, मग ते लोकं हळूच अजून थोडं डीपमध्ये जाण्यासाठी मग MRI करून घेतात. MRI केल्यानंतर मग काय होतं की मग लक्षात येतं की कमरेतल्या मणक्यातली चकती सरकले, झिजले, शीर दबते, मानेचा तो प्रॉब्लेम, गुडघ्याचा हा प्रॉब्लेम. मग थोडं ऑप्शन्स मिळतात की मणक्यात इंजेक्शन घ्यायला लागते, मानेत इंजेक्शन घ्यायचं किंवा ऑपरेशनचे पण सल्ले मिळतात.
ज्या ठिकाणी कंपल्सरी ऑपरेशन करावची गरज आहे त्या ठिकाणी करावंच लागणार. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला मणक्यातले चकते सरकले कमरेच्या आणि लघवी संडास झालेलं कळत नाही आहे, तुम्ही चालत चाललाय आणि थोडा वेळ चालल्यानंतर तुमच्या पायाला चप्पल पडलेलं कळत नाही आहे, तुम्ही फिजिओथेरपी, आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी सगळ्या ट्रीटमेंट घेताय पण 2-2, 3-3 महिने होऊन पण तुम्हाला अजिबात गुण येत नाही आहे, पायाला संवेदना अजिबातच नाही आहेत, एकदम सुंद पडला आहे, तेव्हा फार रिस्क असते, फूट ड्रॉप, हँड ड्रॉप होण्याचे चान्सेस असतात. अशा वेळी 100% नॅचरल ट्रीटमेंट न घेता तुम्ही सर्जरीला ऑप्ट करायला पाहिजे. पण मोस्टली 100पैकी एखाद दुसऱ्यालाच असे प्रॉब्लेम असतात. त्यामुळं ऑलमोस्ट मोर दॅन 90% लोक ही नॅचरल ट्रीटमेंट म्हणजे भारतीय चिकित्सा पद्धती जी आपली जी आहे की छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्याला आपण महत्त्व देत नाही पण त्याचा इफेक्ट फार असतो, फक्त थोडा संयम ठेवून घ्यावा लागतो. मग आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही काय केलं की ह्या सगळ्या गोष्टींचा एक मिलाप केला आहे, ज्याला आपण इंटिग्रेटेड अप्रोच म्हणतो, की ज्याच्यामध्ये first of all massage therapy. Massage म्हणजे आपल्याला विशेष काय वाटत नाही की काय हे फक्त मसाज करतात, तसं नाही. ज्या वेळेला ॲक्च्युली शल्यचिकित्सा म्हणजे सर्जरी डेव्हलप झाली नव्हती त्यावेळेस जी जुनी वैद्य लोकं होती किंवा हाड वैद्य लोकं होती त्या लोकांनी प्रॉपर बॉडीचा ॲनालिसिस करून एक मसाजची विशेष पद्धती तयार केल्या. त्या पद्धतीमध्ये विशेष प्रकारे पेशंटला योगासनाच्या माध्यमातनं किंवा रेग्युलर झोपून, पोटावर झोपून, पाठीवर झोपून विशेष प्रकारचे असे हाताचे मुवमेंट करून मसाज केले तर जे नसा आपल्या टाईट झालेला असतात, जे डिस्क स्पेसमध्ये आपला जो रिडक्शन झालेला असतो, ब्लड सप्लाय जो थोडासा आपला व्हेरी झालेला असतो तो प्रॉपर करायला फार मदत होते. ते आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही विशेष प्रकारे करतो. त्यानंतर कप थेरपी, कपिंग थेरपी ज्याला आपण हिजामा म्हणतो, हॉट कप, गन कप असे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये असतात. काय होतं की व्हॅक्यूम कप लावला, एक व्हॅक्यूम क्रिएट केला एक ठिकाणी कप लावल्यानंतर त्यामध्ये काय होतं की पर्टिक्युलर एरियामध्ये ब्लड सप्लाय वाढतो, रक्तपुरवठा वाढतो आणि तिथं जे काय मसल फायबरच्या सेलचं नेक्रोसिस वगैरे झालं असतं, डेथ झालं असतं, तिथं ब्लड सप्लाय वाढल्यामुळे तो नेक्रोसिस क्लिअर होऊन जातो, तिथला टाईटपणा क्लिअर होतो आणि मसल रिलॅक्स होतो, त्यानेही दुखण्यामध्ये तुम्हाला भरपूर फरक पडतो. त्यानंतर आमच्याकडे स्टीम थेरपी आहे की ज्याच्यामध्ये आपण पूर्ण स्वेदन म्हणजे पूर्ण एक स्टीम एक केबिन असतं त्यामध्ये ठेवतो आपण 2-5 मिनटासाठी आणि त्यानंतर ते स्टीम घेतल्यानंतर जेव्हा एकदा उष्णता शरीराला वाफेच्या माध्यमातून मिळते तेव्हा आपल्या शरीरातला वात दोष बऱ्यापैकी हलका होतो, मसल्स वगैरे रिलॅक्स होतात आणि त्यानेही दुखण्याला तुमचं कमी यायला मदत होते. त्यासोबत आपल्याकडे ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चरसारखे थेरपी आहेत की ज्यामध्ये आपण आपल्या शरीरामध्ये ऊर्जा चालत असते, ही ऊर्जा एक पर्टिक्युलर पाथवेनं जात असते. जसं एका गावाहून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी आपल्याला एक मार्ग असतो, तसाच आपल्या शरीरामध्ये ऊर्जा प्रवाह होण्यासाठी मार्ग असतात वेगळ्या प्रकारचे, जे वरून दिसत नाहीत पण आतून असतात. मग चायनीज मेडिसिन आहे ही, या चायनीज मेडिसिनमध्ये जे ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर थेरपी जी सांगितली जाते किंवा आपल्या आयुर्वेदामध्ये मर्म थेरपी म्हणतो आपण, तर हे ते पॉईंट्स आपण एकदा स्टिम्युलेट केले तर त्यामध्ये जो ब्लॉकेज तयार झालेत, जे अडथळे निर्माण झालेत ते प्रॉपरली क्लिअर होऊन आपला एनर्जी फ्लो म्हणजे जो शक्तीचा फ्लो प्रॉपर चालू झाला त्यानेही तुमच्या दुखण्यामध्ये किंवा हातापायाला मुंग्या येण्यामध्ये किंवा जो शक्ती कमी झाली त्यालाही फारसा फरक पडतो.
त्यासोबतच आम्ही इथं व्यायाम सांगतो. आता व्यायामाचं महत्त्व इतकं आहे की कोण किती कसा व्यायाम करायचा हे शिकण्यासाठी आम्हाला 5 वर्ष जातात. की कुणाला म्हणजे प्रत्येकालाच सेम व्यायाम असं नाही, म्हणजे कंबर दुखते, पाय दुखतो, प्रत्येकाला सेम व्यायाम अजिबात नाही. प्रत्येकाचं कारण शोधलं पाहिजे किंवा त्याच्या मसल स्ट्रेंथ किती आहे, फ्लेक्झिबिलिटी किती आहे, त्याला मणका चकती सरकले का मणका सरकला आहे, कोणत्या अँगलनं सरकला आहे, त्याचा कितपत तो व्यायाम करू शकतो, त्याच्यानुसार पहिल्या टप्प्याचे व्यायाम, दुसऱ्या टप्प्याचे व्यायाम, थोडं दुखणं कमी आलं की परत स्टेप बाय स्टेप हा व्यायाम वाढवावा लागतो. असं एक्सरसाइज थेरपीमध्ये सुद्धा प्रॉपर त्याचं एक गाईडलाईन असते. एखादा व्यायाम केला तर दुखणं वाढलं तर ते कमी करावं लागतं. म्हणजे जसं आपण औषधाला जेवढं महत्त्व देतो तसंच हे आपण व्यायामाला सुद्धा महत्त्व देतो. आयुर्वेदिक औषधं असतात, ती काय पटणं तुम्हाला गुण देणार नाहीत, पण तुमच्यातला वात दोष कमी करण्यासाठी, तुमच्या डिस्कमधलं जे काय दोन हाडाच्यामध्ये जे डिस्क असते, फॉर एक्झाम्पल आता हे मणक्याचं मॉडेल आहे, तर इथं बघू शकता हे दोन्ही पाय आहेत, ही कंबर आहे, ही पाठ आहे, ही मान आहे. तर हा जर बघितला तर तुम्ही एकमेकावर असे हाड आहेत, एकावर एक एकावर एक, प्रत्येक हाडाच्यामध्ये अशी गादी असते, जे गाडीला शॉक अब्झॉर्प्शन होतं तसं हे डिस्क शॉक अब्झॉर्ब करतात. तर जेव्हा कंबरदुखी वगैरे होते तर ह्या दोन हाडाच्या मधली गादी झिजलेली असते, त्यामुळे हे नस दबली जाते. तर जे औषधं आपण देतो ही ह्या हाडाच्या ताकदीची, ह्या डिस्कची ताकदीची, ह्या नसाच्या ताकदीची, हे जॉईंट दिसतात एकमेकावर हाड आहेत, इथं जॉईंटमध्ये वंगण असतं, ते वंगण कमी झालं असतं, त्यासाठी औषधं असतात. आपल्या शरीरामध्ये वात दोष असतो, पित्त दोष असतो, कफ दोष असतो, त्याचं जे इम्बॅलन्स झालं असतं त्यासाठी औषधं असतात. पण हे सगळं लाँग टर्म करावं लागतं. कुणाला एक एक सेटिंगमध्येच कमी येतं 1-2 दिवसात, कुणाला 10 दिवस लागतात, कुणाला 1 महिना, कुणाला 3, 4, 5 महिने पण लागू शकतात. पण ह्याच्यावर प्रॉपर काम करून ह्याला मुळातनं रिपेरी करणं फार गरजेचं आहे, नाहीतर हे असंच राहतं. लोकं काय करतात की थोडंसं बरं वाटलं की आता बरं वाटलं म्हणतात, आपल्या कामाला लागतात, परत ती ट्रीटमेंट तिथंच थांबते, स्ट्रेंथ जी वाढत होती ती थांबली, परत एखादं कष्टाचं काम केलं, प्रवास झाला किंवा कुठं पडलं तर परत दुखणं वाढतं, परत पहिल्यापासून सुरू करावं लागतं. तेव्हा ह्याचं एक बेसिक सायकिक आहे की प्रॉपर एक प्रोटोकॉल पूर्ण जर केला आपण, फॉर एक्झाम्पल एखाद्याला TB झाला तर त्याचा एक प्रोटोकॉल असतो, एक 6 महिने, 9 महिने, वर्ष औषध घ्यायचं असतात. पण TB कसा जीव घेणा आजार आहे तसा दुखणं काय जीव घेणा आजार नाही आहे, पण तुमचं जीवन ते तुमचं जगणं आहे ते फार ते वेदनादायक जगणं असतं. त्यामुळे फार काय अवघड नाही आहे, एक सिम्पल वेनं ट्रीटमेंट घेत जायचं आहे आणि आपला प्रोटोकॉल म्हणजे आपली ट्रीटमेंट पूर्ण केली तर मुळातून तुम्ही रिपेअर होऊ शकताय. तर तुम्हाला आता समजलं असेलच की बाबा हे कसा हा बेस आहे सगळा. तर आमच्या हॉस्पिटलमध्ये भरपूर लांबून पेशंट येतात, इचलकरंजीचे पेशंट येतात, कोल्हापूरचे पेशंट येतात, लांब लांबून पेशंट येतात, वेगवेगळ्या दुखण्याचे पेशंट येतात. तर सगळ्यांना फारसं समाधान आहे.
आम्ही त्यांना प्रॉपर समजावून सांगतो प्रत्येकाला किती वेळ लागतो, फारसं काही खर्च काय असंही नाही आहे. प्रत्येकाला MRI, रक्तलघवी चेक करा असंही काही नाही आहे. कारण आमचं जे काय असेसमेंट असतं, जे आजाराचं डायग्नोसिस आपण करतो, निदान लावतो, ते मोस्टली आम्ही फिजिकल असेसमेंट म्हणजे शारीरिक तपासणी करून करतो, नाडी परीक्षण करून करतो. त्यामुळे फार खर्च करायची काही गरज नाही आहे. पण एक नित्यनियमाने आणि संयमाने ट्रीटमेंट घेऊन तो जर ट्रीटमेंटचा प्रोटोकॉल पूर्ण केला तर तुम्हाला मुळात नाही हा आजार कमी होऊ शकतो. आणि एकदा दुखणं कमी आलं तरी ते चांगली गोष्ट काय असते, आपलं मग फिरणं चालणं चांगलं राहतं आणि बाकीच्याही आपल्या मनावरही म्हणा किंवा बाकी तुमचे काय आजार असतील शुगर, बीपीला, त्यालाही ते फायद्याचं असतं. तर तुम्ही समजावून घेतला की बाबा ही दुखणी कशी वाढतात आणि त्याचं सोल्युशन काय असतं. तर मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनल नवीन जर असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ सिरीज करायचे ठरवले की ज्यामध्ये कंबरदुखीचे व्हिडिओ, गुडघेदुखीचे व्हिडिओ, त्यानंतर मानदुखीचे. तर ह्यामध्ये आपण सिम्प्लिफाय करत कंबरदुखीची वेगवेगळी कोणती कारणं आहेत, त्याच्यावर काय ट्रीटमेंट असतात, त्यातले बारीक सारीक टेक्निक्स काय असतात, कसं झोपायचं, कसं उठायचं, कसं वाकायचं, सगळ्या गोष्टीचे एक एक आपण सिरीज तयार करणार आहोत. हा आपला इंट्रोडक्टरी व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day, stay healthy.